जागतिक आर्किटेक्चर दिनानिमित्त फॅमिली तर्फे भव्य डिझाईन प्रदर्शनाचे आयोजन शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर ते रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत महालक्ष्मी लॉन्स कर्वेनगर पुणे राजाराम पुलाजवळ येथे आयोजित करण्यात आले आहे प्रदर्शनाचे यंदा चौथे वर्ष असून हे सर्वांसाठी विनामूल्य खुले असणार आहे या प्रदर्शनात विविध नामांकित कंपन्यांचे एकूण नव्वद स्टॉल लावण्यात आले आहेत अशी माहिती आयोजक व फॅमिली इंटेरियर चे मितेश पतंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी आर्च क्रांतीचे प्रवीण माळी माधुरी माहेश्वरी आर्किटेक्चर शीतल चौधरी वैभवी अगरवाल आतस संतोष नंदरकर हुनूर गुरुकुलचे अनिरुद्ध बनसोड आदी उपस्थित होते नमस्कार मी मितेश पतंगे पब्लिशर ऑफ फॅमिली इंटिरियर मॅग्झिन आपण हे मॅगझिन करतो आर्किटेक्ट आणि साठी याच्या अंतर्गत आपण दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर महालक्ष्मी लॉन्च करवे रोड या इथे आपण एक एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण गिटांवरती बांबूमध्ये आणि त्याचबरोबर शंभर प्रकारचे वेगवेगळे वेग, स्टॉल्स इथं असणार आहेत जे सगळ्यांना माहिती देणारे असणार आहेत ते आपलं घर घराचं इंटिरियर ऑफिसचं इंटिरियर एक्स्टिरियर या सगळ्यावर माहिती देणारं हे प्रदर्शन असणार आहे तुम्ही सगळ्यांनी यावं अवश्य भेट द्यावी विसरू नका दोन ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर महालक्ष्मी लॉन्स करवेरू यंदाच्या वर्षीचे वेगळेपण सांगताना प्रवीण माळे म्हणाले प्रदर्शनाच्या ठिकाणीच दोन दिवस अर्चक्रांतीचे वर्कशॉप ठेवण्यात आले आहे यामध्ये आर्चने तयार केलेले वेगवेगळे व युनिक डिझाईन देखील प्रदर्शनाच्या वेळी अनुभवता येणार आहे सोबतच बांबूंनी तयार केलेले पेशवाई पगडे आकारातील प्रवेशद्वार देखील पाहायची संधी मिळणार आहे आर्च स्वरूपातील बांधकामाने बांधकामातील खर्च पंचवीस ते तीस कमी होऊन पर्यावरणाचा ह्रास आपण रोखू शकतो असेही माळी यांनी सांगितले मी आर्किटेक्ट प्रवीण माळी सांगलीहून आलोय फॅमिली इंटिरियरच्या माध्यमात इथे एक एक्झिबिशन एक घडतंय तर या एक्झिबिशन मध्ये आम्ही आर्च क्रांती नावानी एक वर्कशॉप घेतोय जिथं आर्चेसचा वापर करून आपण बांबू आणि वीट या दोन गोष्टींमध्ये कशा काही इमारतींसाठी उपयोगी गोष्टी आपण करू शकतो तर इथं आपण एक एंट्रन्स कॅनोपी बांबूची करतोय आणि बांबूच्या काही बाकीच्या पण ॲक्टिव्हिटी इथं घडत आहेत आणि तसंच ब्रिकमध्ये मेक्सिकन डोम रोहतक डोम अशा सगळ्या गोष्टी आर्चेस वेगवेगळ्या प्रकारच्या आर्चेस या सगळ्या करायचा प्रयत्न करतो आहे आणि यासाठी पुनर्गुरुकुलचे काही स्टुडंट्स काम करत आहेत की ज्यांनी कार्पेंटरी आणि मेशनरीचं शिक्षण घेतलं आहे एक वर्षाचं ट्रेनिंग घेऊन ते आम्हाला इथे मदत करत आहेत काही मेसन्स दोंडी काम करणारे अगदी कर्नाटकातून आलेत काही राजस्थानहून आलेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी शिकवायचा प्रयत्न करत आहेत तर ज्या गोष्टी आज समाजात आज घडताना दिसत नाही आहेत किंवा आज आपण सगळ्यात जास्त जी पर्यावरणाची हानी बघतोय तर ती कॉन्क्रीट होताना दिसते ती ती वाचवायचं असेल तर आर्च हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आर्किटेक्चर शब्दामध्ये आर्च आहे जी आज वाचवायची गरज आहे असं मला वाटतं तर ती आर्च वाचवल्यामुळं आपोआप लोकल मटेरियलमध्ये आज गांधी जयंती असल्यामुळं आपण आज खूप चांगला मुहूर्त आहे ह्या सगळ्यासाठी गांधी जयंती आहे आज तर गांधीजींच्या तत्वानुसार पाच किलोमीटर परिसरातलं मटेरियल वापरून घर व्हायला हवी किंवा लॉकरी लॉरी बेकरांनी अशा ज्या काही गोष्टी सांगून ठेवल्यात तर ह्या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी उपयोग व्हायला हवा आजही इतकी आपण डेव्हलपमेंटच्या नावाखाली पर्यावरणाची हानी करून निवारा ह्या बेसिक गोष्टीपासून चांगली घरं आज मिळेना ना झालेत किंवा पासून कन्याकुमारी पर्यंत एक आर सी सी घरं बांधतोय की जी आपल्याकडे खूप वर्सटाईल क्लायमेट आहे तिथल्या तिथल्या नुसार तिथल्या तिथल्या लोकल मटेरियल मध्ये होणारी आर सी सी घरं होती ती बाजूला करून आपण सगळे आर सी सी इमारती किंवा मी म्हणतो ठोकळे आपण बांधतोय तर ह्या सगळ्या गोष्टी आपण थोड्याशा कशा बदलू शकू हे एक उदाहरण सांगतो की आम्ही इथलंही स्केचिंगला जातो तेव्हा आर्चवाल्या बिल्डिंग पेंट करतो समकालीन आर्किटेक्टला समकालीन आर्टिस्टला समकालीन आर्किटेक्चर आवडत नसेल तर ॲज अन आर्किटेक्ट म्हणून हे आपली जबाबदारी नाही आहे का तर आम्हाला असं वाटतं की आपण ह्या सगळ्या गोष्टीची कुठंतरी जबाबदारी घेऊया समाजाला एक काय एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न करूया आणि क्रांती या माध्यमातून मला असं वाटतं की आपण पृथ्वी पुन्हा लिवेबल आणि सस्टेनेबल बनवायचा प्रयत्न करूया